नमस्कार, संध्याज रेसिपीजमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे मस्त असा आंबट गोड तिखट चवीचा पोह्यांचा ढोकळा. चला तर मग फ्रेंड्स, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम पोह्यांचा ढोकळा बनवण्यासाठी इथे मी घेतले आहेत एक वाटी पोहे. हे पोहे मी निवडून घेतले आहेत. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर अडीचशे ग्रॅम म्हणजेच पाव किलो इतके आहे. सर्वात प्रथम आता हे पोहे पाण्याने इथे मी स्वच्छ असे धुवून घेत आहे. नाश्त्यासाठी आपण जे पोहे बनवतो तेच पोहे इथे मी ढोकळा बनवण्यासाठी घेतलेले आहेत. पोहे इथे मी स्वच्छ असे पाण्याने धुवून घेतले आहेत. पाच मिनिटे आता हे पोहे असेच मी भिजत ठेवले आहेत. पाच मिनिटांनी हे पोहे छान असे इथे भिजले गेले आहेत. आता याचे बॅटर तयार करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड केले आहेत भिजवलेले सर्व पोहे. त्यामध्ये ॲड केले आहे थोडेसे पाणी. पाणी ॲड करून आता इथे मी मिक्सरमध्ये याचे अशा प्रकारे बॅटर तयार करून घेतले आहे. सर्व भिजवलेल्या पोह्यांचे बॅटर इथे तयार आहे. पोह्यांचे बॅटर तयार केलेल्या त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करत आहे सेम वाटीने अर्धी वाटी रवा. इथे रवा तुम्ही जाड किंवा बारीक कोणताही घेऊ शकता. तसेच सेम वाटीने पाव वाटी बेसन पीठ म्हणजेच हरभरा डाळीचे पीठ ॲड केले आहे. यानंतर यामध्ये ॲड केला आहे सात ते आठ लसूण पाकळ्या, तसेच तीन ते चार हिरव्या मिरच्यांचे तुकडे, अर्धा इंच आले, पाव चमचा हिंग, एक चमचा साखर ॲड केली आहे. साखर ॲड केल्यानंतर आता यामध्ये ॲड करत आहे पाच मोठे चमचे आंबट दही. इथे आपल्याला दही जास्त प्रमाणात आंबट असे ॲड करायचे आहे. आता या सर्व साहित्यांचे इथे मी मिक्सरमध्ये अशा प्रकारे बॅटर तयार करून घेतले आहे. हे बॅटर तयार करताना यामध्ये पाणी ॲड केलेले नाही आहे. तयार केलेले सर्व बॅटर पोह्यांच्या बॅटरवरती इथे मी काढून घेतले आहे. आता या दोन्ही बॅटरवरती ॲड करत आहे अर्धा चमचा हळद. हळद ॲड केल्यानंतर आता यामध्ये ॲड करत आहे दोन चमचे तेल. तर इथे हे तेल आपले नॉर्मल तेल ॲड केले आहे, गरम केलेले तेल यामध्ये ॲड करायचे नाही. ॲड केलेले तेल व हळद इथे पूर्णपणे या बॅटरमध्ये एकजीव होईपर्यंत हे बॅटर इथे मी फेटून घेत आहे. हळद पूर्णपणे यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे, नाहीतर ढोकळा तयार केल्यानंतर या हळदीचे छोटे छोटे कण त्या ढोकळ्यामध्ये तसेच राहतात, ढोकळा दिसायला व्यवस्थित असा दिसत नाही. तर इथे पाहू शकता पूर्णपणे तेल व हळद या बॅटरमध्ये मिक्स करून अशा प्रकारे हे बॅटर मी तयार करून घेतले आहे. आता यामध्ये ॲड करत आहे चवीनुसार मीठ. ॲड केलेले सर्व मीठही या बॅटरमध्ये व्यवस्थित असे इथे मी मिक्स करून घेत आहे. मीठ मिक्स केल्यानंतर इथे तुम्ही आता पाहू शकता या ग्लासने हे बॅटर तयार करण्यासाठी मला पाव ग्लास पाणी लागलेले आहे. हे बॅटर जास्त प्रमाणात पातळ किंवा जास्त प्रमाणात घट्ट असेही करायचे नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता आता हे बॅटर मी दहा मिनिटे मुरण्यासाठी ठेवले होते. दहा मिनिटांनंतर बॅटर छान असे आपले मुरले गेले आहे. या बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे पाहू शकता. ढोकळा तयार करण्यासाठी अशा प्रकारेच याची कन्सिस्टन्सी हवी तरच आपला ढोकळा व्यवस्थित असा बनला जातो.
ढोकळ्याचे बॅटर आता इथे तयार आहे. आता यामध्ये शेवटी ॲड करत आहे अर्धा चमचा इनो. ॲड केलेला इनो या बॅटरमध्ये मिक्स होईपर्यंत हे बॅटर एकाच बाजूने इथे मी अर्धा मिनिट फेटून घेत आहे. इनो ॲड केल्यापासूनची पुढची प्रोसेस एकदम फास्ट अशी करायची आहे. जास्त वेळही इथे हे बॅटर आपल्याला फेटायचे नाही आहे. इथे मी ताटामध्ये ढोकळा बनवणार आहे, त्यासाठी ताटाला ऑइलने ग्रीस करून घेतले आहे. फेटून घेतलेले ढोकळ्याचे सर्व बॅटर या ताटामध्ये इथे मी काढून घेतले आहे. बॅटर ताटामध्ये काढून घेतल्यानंतर हे ताट दोन वेळा इथे मी टॅप करून घेत आहे. अशा प्रकारे हे ताट टॅप केल्यामुळे यामध्ये हवा अजिबात राहिली जात नाही. ढोकळा आपला चारही बाजूने व्यवस्थित असा फुगला जातो. आता या ढोकळ्याच्या बॅटरवरती ॲड करत आहे लाल मिरची पावडर. तर अशा प्रकारे लाल मिरची पावडर स्प्रेड केल्यामुळे तयार झाल्यानंतर हा ढोकळा दिसायलाही खूप छान असा दिसतो, तसेच खाताना याची चवही खूप छान अशी लागते. लाल मिरची पावडर स्प्रेड केल्यानंतर आता हा ढोकळा शिजवून घेणार आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये पाणी गरम करण्यास ठेवले होते. पाणी गरम झाले आहे तर आता या कढईवरती हे ढोकळ्याच्या बॅटरचे ताट ठेवून देत आहे. ढोकळ्याचे बॅटरचे ताट कढईवरती ठेवल्यानंतर आता या ताटावरती झाकण म्हणून एक खोलगट असे झाकण ठेवायचे, जेणेकरून हा ढोकळा फुगण्यासाठी याला जागा शिल्लक राहिली जाईल. वीस मिनिटे आता हा ढोकळा गॅसच्या फुल फ्लेमवरती शिजवून घेणार आहे. सुरुवातीचे दहा मिनिटे फुल फ्लेमवरती व उरलेले दहा मिनिटे मीडियम फ्लेमवरती हा ढोकळा इथे मी शिजवून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता हे बॅटर इथे हाताला अजिबात चिकटले जात नाही, म्हणजेच ढोकळाचे ढोकळा जो आहे तो इथे आपला परफेक्ट असा शिजला गेला आहे. ताटामध्ये इथे मी हा ढोकळा बनवलेला आहे. हवं तर तुम्ही इथे कुकरच्या डब्यामध्येही हा ढोकळा बनवू शकता. आता हे ताट बाजूला काढून हा ढोकळा थंड करून घेऊयात. इथे पाहू शकता ढोकळा थंड झालेला आहे. थंड झालेल्या या ढोकळ्याच्या आता इथे मी कडा सोडून घेत आहे. ढोकळ्याच्या कडा सोडून घेतल्यानंतर आता हा ढोकळा ताटापासून बाजूला काढून घ्यायचा आहे. त्यासाठी या ढोकळ्याच्या ताटावरती एक ताट उलटे ठेवून हे ढोकळ्याचे ताट अशा प्रकारे सरळ करून या ढोकळ्याच्या ताटावरती हाताने टॅप करत आहे. अशा प्रकारे टॅप केल्यामुळे हा ढोकळा जो आहे ताटापासून अगदी सहजरित्या बाजूला होतो, ताटाला अजिबात चिकटला जात नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता ताट बाजूला केल्यानंतर मस्त असा परफेक्ट जाळीदार मऊ लुसलुशीत आपला पोह्यांचा ढोकळा तयार आहे. ताटामध्ये बनवल्यामुळे हा अशा प्रकारे मोठ्या प्रमाणावरती स्प्रेड झाला आहे. इथे तुम्हाला असे वाटत असेल की ढोकळा अजिबात फुगला गेला नाही, तर असे काही नाही, परफेक्ट अशी याला जाळी पडली आहे. ढोकळाही ते आपला मस्त असा फुगला गेला आहे. ताट खोलगट असल्यामुळे इथे तुम्हाला हा ढोकळा जास्त प्रमाणात फुगलेला वाटत नाही. आता याला फोडणी देणार आहे. त्यासाठी एका फोडणी पॅनमध्ये तेल गरम करून यामध्ये ॲड केले आहे एक लाल मिरची बारीक कापलेली, तसेच एक हिरवी मिरची बारीक कापलेली, एक चमचा मोहरी ॲड केली आहे, एक चमचा सफेद तीळ ॲड केले आहे. या सर्व साहित्यांची छान अशी कडकडीत फोडणी करून या ढोकळ्यावरती स्प्रेड करून घेत आहे. सर्व फोडणी या ढोकळ्यावरती व्यवस्थित अशी स्प्रेड केल्यानंतर यावरती ॲड केले आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर स्प्रेड केल्यानंतर आता हा ढोकळा इथे मी कट करून घेत आहे. तिथे पाहू शकता अगदी मस्त असा मऊ लुसलुशीत परफेक्ट जाळीदार ढोकळा आपला इथे खाण्यासाठी तयार झाला आहे.
हवं तर हा ढोकळा जो आहे तुम्ही कुकरच्या डब्यामध्येही बनवू शकता. कुकरच्या डब्यामध्ये बनवल्यामुळे याला जागा कमी असते, त्यामुळे तो असा टम्म फुगल्यासारखा दिसतो. ताटामध्ये बनवल्यामुळे हा जास्त प्रमाणात मोठा बनतो, तसेच हा इथे फुगलाही व्यवस्थित गेला आहे. तर इथे पाहू शकता ढोकळा जो आहे तो अगदी मस्त असा तयार झाला आहे. याच्या चारही बाजू तुम्ही इथे पाहू शकता. मस्त असा या ढोकळ्याचा कलर दिसत आहे, टेक्स्चरही खूप छान असे दिसत आहे. जर इथे तुम्हाला या ढोकळ्यामध्ये इनो वापरायचा नसेल तर या ढोकळ्याचे बॅटर जे आहे तुम्ही रात्रीच तयार करून फर्मेंट होण्यासाठी ठेवू शकता व सकाळच्या नाश्त्यासाठी हा ढोकळा बनवू शकता. या ढोकळ्याच्या चारही साईड तुम्ही पाहू शकता मस्त अशा दिसत आहेत. मऊ जाळीदार ढोकळा तयार झाला आहे. ढोकळा इथे फुगला गेला आहे, तुम्ही पाहू शकता. हा ढोकळा जो आहे तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी, प्रवासामध्ये नेण्यासाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता. तसेच हा ढोकळा तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर, खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. तर अशा प्रकारे मस्त असा मऊ लुसलुशीत आंबट गोड तिखट चवीचा पोह्यांचा एक वेगळ्या प्रकारचा ढोकळा इथे खाण्यासाठी तयार झाला आहे. फ्रेंड्स, ही रेसिपी जर आवडली असेल तर या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तसेच ही रेसिपी आवडल्यास कमेंट करून मला जरूर कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.